तर मित्रांनो, आडे जेवणाचं गाडी आले, पोरं बसले. तर मित्रांनो, गाडी तर काही भेटत नाही व, आता मग चालले सर्व पायदळ. तर मित्रांनो, आडे तर पाऊस यायला गेला बाबा, पाऊस येतोय, पुरा अंधार आहे. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे वाड्याले, दुपारची वाजता आहे 3. आणि आता विकास भाऊचा फोन आला होता मला की येतोय का वाड्याले. जसंच मी शाळेतून येतो तसंच विकास भाऊचा फोन आला भाऊ मला, चालते का? मी अव्वल दिला आहे व ते मी चालला आहे वाड्या ठिकाणी. तर चला मग तुम्हाला भेटतो तडी. गाडी सर्व आपले वाढणारे भाऊ, आडून जाणार आहे मग. काय विकास बा, बुवा आली भेटला. गण्या, कुठे चाललाय तू? अरे गण्या, कुठे?
आम्हाला विचार, आम्ही कुठून आले तर.
कुठून आले?
तारातीर्थ गडकोट मोहीम. यायलाच लागतं मोठा भावा.
आवाज बसलाय का रे काय?
हा भाऊ.
एक काम कर, मिलिटरी फोन म्हणा त्याला, आणू नको. कोण आले? हॅलो, तू नाक्यावर ये पटकन.
हा, काय भारी तो वाचत दिले नाही ना, आता देतो इथं. हा.
आता
आता ध्यानात पडलं ते. हा.
म्हणा नको ते यायला. झाले पोरं म्हणा. जाय बेटा पटकन त्याला म्हणा नको.
चालले बा आता वाघोद्याला जाणार, लहान वाघोद्याला. नाक्यावर उभे आता. अरे बघा मग आता आहे.
डायरेक्ट म्हणता
ओम भाऊ, बस बस, ओम भाऊ नाव इथला.
डायरेक्ट म्हणता मेला मी.
मित्रांनो, भाऊ विकास भाऊ बोलला की लिपाण जाणार वडून का रे भाऊ? अरे लिपाण जात आहे मग. लिपा मागता कोण देता नाही, सगळे चालले गेला मग दोन हजार गाडी. आया, आला रे, आला रे, समोरून आला, व्हाईट शर्ट आला. मांग रे, मांग रे, मांग रे, व्हाईट शर्ट आला, आला. काय दिली नाही होते ना बी. बोल ना भाई, किधर? तर मित्रांनो, गाडी भेटी गेली बघ पिकअप. मी मागे बसलाय, मिलिटरी पुढे बसलाय. पुरी खाली येतं. तर मित्रांनो, आता उतरी गेले भाऊ वाघोद्यात. वाघोद्यात उतरी गेले. मग चालले आता वाडा ठिकाणी. विकास भाऊचा फोन नाही आला बरे. पुढे उतरलाय, मग कुठे उतरी गेले. कुठे जाणार रे?
मध्ये मध्ये.
चालले आता गाडी. लावा रे त्याला फोन लावून, विकास भाऊले फोन लावू दे. तर मित्रांनो, आडे जेवणाचं गाडी आले, पोरं बसले आडे, जेवण वाढणार आहे. तिकडं स्वयंपाक चालू आहे ना बन्ना.
बुवा काय ज्ञान पाजतोय तडी? खरे बुवा काय ज्ञान पाजतोय? या. बुवा. जेवणाला बसले बा. अरे घेता ना हो, पाना घेणार आहे ना गैरे. हा. गैर आहे तू, गैर आहे तू. खरं बघा ना दोन.
अरे.
हो बा. तर मित्रांनो, अडे तर पाऊस यायला गेलाय बाबा. पाऊस येतोय, पुरा अंधार आहे. हा सगळं उकलताय दाडून. चटाया वटाया सर्व उकलताय. का रे बघ काय रे हो, हे पाऊस यायला गेला. काय हसतोय?
मला तू झाला तुला.
मार, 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 मार.
ब्लॉगर.
ए, झगडा नको करा रे.
मोहित भाऊ, अ मोहित भाऊ, ब्लॉगमध्ये घे.
हा, घेतला.
ब्लॉगमध्ये तो. हा, नाही, गावची किंग आहे मोहित भाऊ.
हा. मित्रांनो, आमचं सर्व काम झालंय बुवा. संध्याकाळी बी गेले. मग चालले घरी घरी. तुम्हाला भेटता घरी. चला मग. मित्रांनो, आता आम्ही हायवेवर आले बुवा. गाड्या पाहू आता, अडून डबल लिफ्टनंच जाणार. आले पाच जण वाडी. गाड्या कोणत्या येत आणि एक बी दिसत नाही आहे. इकडनं येत आहे, तिकडनं पण इकडनं नाही येत आहे. तर मित्रांनो, गाडी तर काही भेटत नाही बुवा. आता मग चालले सर्व पायदळ. अरे एक बी गाडी येत नाही, इकडनं येतात ते बी डबल टिबल सीटा राहत आहे. का रे हो आद्या, बिचारा आद्या मागे लिफ्ट मागे मागे थकी गेला. पण देता नाही कोणी. अरे सिंगल आहे ना एक. अरे टिबल सीट आहे तेच होता. चला पायदळच चला हो, काही बाई हे नाही लिफ्ट मागितलं. कधी पिकअप उप का काही रिक्षा उक्षा आले की मग जा. कोणची रिक्षा बरं मारला होती बरं? तर मित्रांनो, आता मग तीन जण आले, तर दोन तर गेले पहिलेच गाडीवर. हे आहे, मुलगी आहे, आम्ही पायदळ झाले सावद्याला. काय दिसत नाही, पुरे लाईट चमकताय. पायदळ झाल्यावर मुला आहे, पाय पुरं पाय दुखताय.
पाय दुखताय.
हां?
90 मारली, पाय दुखताय.
हां. तर भेटता हो तुम्हाला मी घरी भेटतो आता.
तर मित्रांनो, आता मी वाढून आलाय घरी. आणि आता आपला ब्लॉग रेडी आणि होतोय. ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.